नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्मवर. मी अखिल सर, संचालक एमपीएससी अकॅडमी. आज आपण उद्योग हा टॉपिक शिकणार आहोत. उद्योगावर सुद्धा सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल किंवा एमपीएससी ला प्रश्न विचारला जातो. उद्योग टॉपिक मध्ये आपण शिकणार आहोत. त्याच्यामध्ये फॅक्च्युअल डाटा आहे तो बघा. उद्योग हा टॉपिक आपण घेत आहोत. भारतातील पहिली आधुनिक कापड गिरणी सन अठराशे अठरा मध्ये कोलकाता येथे स्थापन करण्यात आली. कुठे रे? कोलकाता या ठिकाणी स्थापन करण्यात आली. परंतु खऱ्या अर्थाने कापड निर्मिती हे अठराशे चौपन्न साली मुंबई या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि त्याचं नाव Bombay Spinning and Winning Company हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि ते कोणी स्थापन केलेली आहे? कावसजी नानाभाई दावर यांनी स्थापन केलेली आहे. काय रे? Bombay Spinning and Winning Company याची स्थापना त्यांनी केलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र निवड तामिळनाडू, गुजरात या राज्यामध्ये कापड गिरण्यांचे केंद्रीकरण झालेले आहेत. कुठे रे? गुजरात या ठिकाणी, तामिळ तामिळनाडू या ठिकाणी. त्यानंतर कापड गिरण्यांच्या एकत्रीकरणामुळे मुंबईला भारताचे मँचेस्टर असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं भारताला? मँचेस्टर असं म्हटलं जातं. आणि इंचल इंचलकरंजीला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हटले जाते. म्हणजे काही प्रमाणात आपण विचार केला तर एकत्रीकरणामुळे मुंबईला भारताचे मँचेस्टर म्हणतात आणि महाराष्ट्राला इंचलकरंजीला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणतात. साखर उद्योग हा कापड उत्पादनाच्या खालोखाल दुसरा महत्वपूर्ण आणि संघटित उद्योग आहे. कोणता रे? कोणता? साखर उद्योग. ठीक आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशातील ऊसाखालील क्षेत्र महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे, परंतु साखर उत्पादनात उत्तर प्रदेश हा दुसऱ्या क्रमांकाचा राज्य आहे, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. महाराष्ट्र काय आहे रे? पहिला आपल्याला सांगता येते आणि दुसऱ्या नंबरचा आपल्याला उत्तर प्रदेश सांगता येतो. देशातील विविध प्रकारच्या कागदांचे उत्पादनात पश्चिम बंगाल या ठिकाणी आघाडीवर आहे हा राज्य. त्याचबरोबर कलकत्ता असेल, हा ना, राणीगंज असेल आणि टिटागड असेल, हे सुद्धा आपल्याला इथं सांगता येतात कागदाच्या उत्पादनामध्ये. त्यानंतर भारतातील लोहपोलाद उद्योगाची केंद्र हे गोंडवाना कोळसा क्षेत्रामध्ये आपल्याला दिसतात. काय झालेले आहेत रे इथं? केंद्रीकरण करण्यात आलेले आहेत, केंद्रित झालेले आहेत. भारतातील पहिला कच्चा माल लोह उत्पादनाचा कारखाना हा कुठे स्थापन झालेला आहे? पश्चिम बंगालमध्ये स्थापन झालेला आहे, कुल्टी या ठिकाणी. तो कधी स्थापन झालेला आहे? अठराशे चौऱ्याहत्तर ला स्थापन झालेला आहे. त्यानंतर पुढे एकोणीसशे सात मध्ये जमशेदपूर या ठिकाणी, हा ना, जमशेदपूर या ठिकाणी टाटा आयर्न स्टील कंपनी यांच्या सहाय्याने लोहपोलाद उत्पादनाला पहिला कारखाना इथं स्थापन झालेला आपल्याला दिसतो. कधी? एकोणीसशे सात मध्ये. ओके. त्याच्यानंतर एकोणीसशे एकावन्न साली फर्टिलायझर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया च्या वतीने झारखंड मधील सिंद्री येथे पहिला खत कारखाना उभारला गेलेला आहे. फॅक्च्युअल डाटा आहे, डायरेक्ट फॅक्ट्स विचारलं जातं म्हणून हे फॅक्ट्स तुम्हाला लक्षात पाहिजे. ओके. त्यानंतर महत्वाचे लोहपोलादचे कारखाने जर विचार केला आपण तर बऱ्याच ठिकाणी झारखंड असेल, महाराष्ट्र असेल, या ठिकाणी आपल्याला लोह पोलादचे कारखाने आपल्याला दिसतात.
Indian Iron and Steel Company Kulti आणि बरनपूर पश्चिम बंगालमध्ये आहे. हिंदुस्तान स्टील लिमिटेड दुर्गापूर पश्चिम बंगालमध्ये ग्रेट ब्रिटनच्या मदतीने ते स्थापना करण्यात आलेली आहे. हिंदुस्तान स्टील लिमिटेड बोकारो झारखंड रशियाच्या मदतीने स्थापन करण्यात आलेले आहे. Tata Iron and Steel Company Jamshedpur Jharkhand Kharkai आणि सुवर्णरेखा नदीच्या संगमावर कालीमाटी या ठिकाणी त्या नावाने ओळखलं जातं. ठीक आहे, हा खेडागाव आहे हे लक्षात ठेवायचं. हिंदुस्तान स्टील लिमिटेड रूरकेला. ठीक आहे, आपण जेव्हा पंचवार्षिक योजना शिकतो ना त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यानंतर हिंदुस्तान स्टील लिमिटेड भिलाई छत्तीसगडमध्ये आहे. हा प्रश्न कंबाईनला आलेला होता, P S I S T L हा प्रश्न. ओके, हा रूल रूरकेलावाला पण प्रश्न कंबाईनला आलेला आहे. त्याच्यानंतर Vigneshwar Iron and Steel Company Limited Bhadravati या कर्नाटकमध्ये आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचा. ओके, फॅक्च्युअल डाटा आहे, हे पाठच करावं लागेल. ओके, त्यानंतर लोक लोकसंख्या म्हणजे आपण जर उद्योगाचा विचार केला तर उद्योगामध्ये फॅक्च्युअल डाटा दिलेला आहे, तो फॅक्च्युअल डाटा तुम्हाला फक्त पाठांतर करायचा आहे, वारंवार वाचायचा, वारंवार रिकॉल करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात राहतील. आता पुढचा टॉपिक आहे लोकसंख्या. आता लोकसंख्या ही महाराष्ट्राची लोकसंख्या आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपण बघणार आहोत. यामध्ये दोन धोरण आलेले होते, लोकसंख्या धोरण, एक धोरण होता एकोणीसशे शहात्तरचा आणि दुसरा दोन हजारचा धोरण होता. आता दोन्ही धोरण आपण बघणार आहोत. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण एकोणीसशे शहात्तरचा धोरण आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे, बघा लक्षात द्या, लोकसंख्या टॉपिक घेत आहोत आपण. बघा, पहिला धोरण आहे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण एकोणीसशे शहात्तरचा. यामध्ये पाचव्या पंचवार्षिक योजना काळात तत्कालीन आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री श्री किरण सिंग यांनी सोळा एप्रिल एकोणीसशे शहात्तर ला पहिला राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाची काय केलेली आहे रे, घोषणा केलेली आहे. इथं लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न विचारू शकतो, फॅक्च्युअल डाटा विचारू शकतो. त्यानंतर आणीबाणीच्या काळामध्ये या धोरणाची प्रचंड चर्चा झालेली आपल्याला दिसतं. त्यानंतर इथं आपण लक्षात घ्यायचं आहे की एकोणीसशे शहात्तरच्या धोरणाने कोणत्या कोणत्या गोष्टीवर भर देण्यात आलेला आहे, तर स्त्रियांसाठी लग्नाचे किमान वय अठरा वर्ष तर पुरुषांचे एकवीस वर्ष करण्यासाठी घोषणा करण्यात आलेली आहे. ठीक आहे, कोणत्या धोरणाने रे, एकोणीसशे शहात्तरच्या धोरणाने. काय, मुलींचे वय अठरा, ठीक आहे, मुलींचे वय किमान अठरा वर्ष तर पुरुषांचे एकवीस वर्ष करण्यात आलेले आहे, तिथं आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या वित्तीय मदत देण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या वित्तीय मदत या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे, इथे लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या स्त्रिया, स्त्री असतील किंवा पुरुष असतील, त्यांना शस्त्रक्रियासाठी दोन अपत्यानंतर, हा ना, अपत्य केले दीडशे रुपये, हा ना, दोन अपत्यानंतर केल्यास दीडशे रुपये, तर तीन अपत्यानंतर केल्यास शंभर रुपये, असे त्यापेक्षा जास्त अपत्यानंतर केल्यास तर सत्तर रुपयाची मदत दिली जाईल. म्हणजे या धोरणाच्या माध्यमातून हे सगळे निकष तुम्हाला दिलेले आहेत की काय म्हटलंय, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या स्त्रियांना किंवा पुरुषाला शस्त्रक्रिया दोन अपत्यानंतर तर दोन अपत्यानंतर केल्यास दीडशे रुपये, तर तीन अपत्यानंतर केल्यास शंभर रुपये आणि त्यापेक्षा जास्त अपत्य केल्यास सत्तर रुपये देण्यात येतील असे इथं सांगण्यात आलेली आहे, मदत करण्यात येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर या वर्षी ब्याऐंशी पॉईंट सहा लाख कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झालेली आहे, हे लक्षात ठेवायचं. दोन पेक्षा अधिक मुले असणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सक्ती देण्यात आलेली आहे. बघा, एकोणीसशे शहात्तरच्या धोरणाने बऱ्याच गोष्टी इथे दिलेल्या आहेत जे तुम्हाला खूप महत्वपूर्ण ठरतात आणि जे आजही लागू आहेत. ठीक आहे. स्त्री साक्षरता वाढवणे आणि कुपोषण कमी करणे यावर भर देण्यात आलेला आहे. बघा, एमपीएससी ला पण प्रश्न आहे. बघा, एक पॉईंट दिलेले आहेत ना, हे पॉईंट असं सरळ विचारू शकतात आणि इथे कुठंतरी तुम्हाला इथं ब्याऐंशी पॉईंट सहा आहे तर इथं काहीतरी देऊन देतील चौऱ्याऐंशी पॉईंट तीन, तर इथं ते चुका करू शकतात. अशा पद्धतीने प्रश्न सेट केले जातात. त्यानंतर कुटुंब नियोजनात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या राज्यांना अधिकचे केंद्रीय अनुदान देण्यात येईल असे या एकोणीसशे शहात्तरच्या धोरणामध्ये म्हटलेले आहेत. लोकसंख्येची मूल्य रुजवणे आणि लहान कुटुंब तत्वात प्रसार करणे हे इथं सांगण्यात आलेले आहे. लक्ष काय होतं की जमा ना जन्मदर पंचवीस वर्षापर्यंत कमी करण्या, वार्षिक वृद्धी दर एक पॉईंट चार पर्यंत कमी करणे इथे सांगण्यात आलेलं आहे एकोणीसशे शहात्तरच्या धोरणाने. सगळं फॅक्च्युअल आहे. सहाव्या योजनेत अखेर एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत साध्य करण्याचे उद्दिष्ट करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, तर एकोणीसशे शहात्तरच्या धोरणाने सांगण्यात आलेले आहेत. दुसरे राष्ट्रीय धोरण होते एकोणीसशे इथे शहात्तर दिलेलं आहे. ठीक आहे, पण ते दोन हजार दोनशे दोन हजारचे धोरण होते, पण इथं बघू आपण आता. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जनगणना आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये श्री करुणाकरण यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापना करण्यात आलेली आहे आणि नवीन लोकसंख्या धोरण जाहीर करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये हा ना एक सूचना करण्यात आलेली होती, डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक तज्ज्ञ कार्यगट स्थापन करण्यात आला आणि त्यामध्ये नवीन धोरणाचा मसुदा तयार करण्यात आला. त्यानंतर तो संसदेत संमत करण्यात आला आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार ला जाहीर करण्यात आलं. म्हणजे हा धोरण कशाचा आहे रे? दोन हजारचा धोरण आहे. ठीक आहे, कशाचा आहे? दोन हजारचा. एकोणीसशे शहात्तरचा धोरण आपण आधी बघितलेले आहेत. ठीक आहे, धोरणाचे उद्दिष्ट काय होते तर उद्दिष्ट आपण इथं बघणार आहोत. ओके, पहिला उद्दिष्ट काय होता की कुटुंब नियोजन, आरोग्य पायाभूत सुविधा व आरोग्य सेवकांची गरज भागणे, हा भागवणे यासाठी इथं देण्यात आलेलं आहे. प्रजनन व बाल आरोग्य सेवा मिळवण्यासाठी एकात्मिक सेवा पुरवणे. ठीक आहे, त्याच्यानंतर मध्यावधी ना उद्दिष्ट होते, मिड टर्म म्हणतो आपण त्याला, मीडियम टर्म म्हणतो. दोन हजार दहा पर्यंत एकूण जनन दर दोन पॉईंट एक पर्यंत पुनर्स्थापनेच्या रिप्लेसमेंट लेवल स्तरावर आणणे इथे सांगण्यात आलेलं आहे. हम दो हमारे दो, हा ना, माहिती आहे ना तुम्हाला, दोन हजारचा धोरण आहे, हम दो हमारे दो. ठीक आहे, हे दोन हजार दोनच्या धोरण आहे. आणि नसबंदीवाला धोरण म्हणजे एकोणीसशे शहात्तरच्या धोरण, तेव्हा नसबंदी करण्यात आलेली होती. ठीक आहे, म्हणजे तो कालखंड कोणाचा होता? इंदिरा गांधीचा कालखंड होता. ओके, हे लक्षात घ्यायचं. एका जोडप्यामागे दोन मुले या तत्वाचा प्रसार करणे हा दोन हजार दोनच्या दोन हजार च्या धोरणाचा मध्ये उद्दिष्ट सांगता येतात.
दीर्घकालीन उद्दिष्ट होते की दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लोकसंख्या स्थिरीकरण करणे व अशा स्तरावर स्थिर करणे जिथे शाश्वत आर्थिक वाढ, सामाजिक विकास होईल आणि पर्यावरण सुशिक्षित होईल, ठीक आहे, सुरक्षित होईल, हे इथं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर हे दोन्ही धोरण उद्दिष्ट लक्षात ठेवायचे. इकॉनॉमिक दृष्टिकोनातून हे दोन धोरण विचारले जातात. त्यानंतर राष्ट्रीय सामाजिक जनसांख्यिकी ध्येय, ठीक आहे, दोन हजार दहाचा आहे तो. त्याच्यामध्ये काय आहे की या धोरणानुसार दोन हजार दहा पर्यंत गाठायची काही ध्येय आहेत, ते निश्चित त्यांना राष्ट्रीय सामाजिक जनसांख्यिकी ध्येय आहे ते दोन हजार दहा पर्यंत काय करायचे आहेत आपल्याला संपूर्ण हा ना ध्येय गाठायचे आहेत. शिशु मृत्यू दर तीस पेक्षा खाली आणणे हा इथं आपल्याला सांगण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढे माता मृत्यू दर एम एम आर म्हणतो आपण त्याला, शंभर पेक्षा खाली आणणे, एक लाख मतांनी, हा एक लाख एक लाख मतां मातांमागे शंभर, हाही प्रश्न तुम्हाला कंबाईनला विचारलेले आहेत. कंबाईन एक्झामला P S I S T ला हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, मुलांची लग्न अठरा वर्ष वयाच्या आत होऊ नये, हा ना, काय म्हटलेलं आहे, मुलांची लग्न अठरा वर्ष वयाच्या आत होऊ न देणे व वीस वर्ष वयानंतर करण्यास प्रोत्साहित करणे, म्हणजे अशी उद्दिष्ट त्यांनी ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण ऐंशी टक्के साध्य करणे, तर प्रशिक्षित व्यक्तीमार्फत होणाऱ्या प्रसूतीचे प्रमाण शंभर टक्के साध्य करणे हे आपल्याला इथे सांगता येतात. त्यानंतर जन्म, मृत्यू, विवाह, गर्भधारणेची नोंदणी शंभर टक्के पेक्षा अधिक साध्य करणे आपल्याला इथे सांगता येतात. सर्व आजार विरुद्ध वैश्विक लसीकरण साध्य करणे, हा ना, सर्व लसीकरण आपल्याला होत असतात ना, आता कोरोना झाला त्याचं पण लसीकरण आहे. ओके, त्याच्यानंतर आपण बघितलं एड्स व इतर संक्रमण रोगाचा प्रसार रोखणे, याच्यासाठी पण बरेच उपाय आज मार्केटमध्ये हा ना मेडिकलमध्ये किंवा तुम्हाला डॉक्टरच्या मार्फत उपाय सुचवले जातात. साथीच्या आजारावर प्रतिबंध व नियंत्रण मिळवणे, ठीक आहे. त्याच्यानंतर कुटुंब नियोजन, प्रजनन व आरोग्यासाठी पायाभूत सुविधांची निर्मिती करणे, त्यासोबत भारतीय उपचार पद्धती व आयुष्याचा सहभाग वाढवणे इथं सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर सामाजिक क्षेत्रात सुधारणा करताना कुटुंब कल्याण कार्य कार्यक्रम आहे, कुटुंब कल्याण कार्यक्रम राबवला जातो प्रत्येक गावी, ठीक आहे, तो लोककेंद्रित करणे, हा ना. त्यानंतर ओबड धोबड जन्मदर असेल तर तो एकवीस पर्यंत खाली आणणे, ठीक आहे. त्यानंतर चौदा वर्ष वयापर्यंत मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देणे हे सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. चौदा वर्ष वयापर्यंत मोफत सक्तीचे शिक्षण, प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देणे. आपल्याला पॉलिटीच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा लक्षात ठेवायचे आहे, ठीक आहे. कलम एकवीस मध्ये प्राथमिक शिक्षणाची नोंद आहे, ठीक आहे, संविधानामध्ये, आणि त्याच्यामध्ये कलम एकवीस ए मध्ये देण्यात आलेला आहे प्राथमिक शिक्षणाचा, ते बेचाळीस शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन ते समाविष्ट करण्यात आलेलं आहे, ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे हेही तुम्हाला माहित हवे, राष्ट्रीय लोकसंख्या आयोग वगैरे देण्यात आलेला आहे. बघा, लोकसंख्या जनगणना करण्यासाठी कोणत्या मंत्रालयामार्फत जनगणना केली जाते? गृह मंत्रालयामार्फत जनगणना केली जाते. राष्ट्रीय लोकसंख्या आयोग इथं सांगण्यात आलेला आहे. ज्या दिवशी भारताची लोकसंख्या शंभर कोटी झाली त्या दिवशी म्हणजे अकरा मे दोन हजार ला हा ना राष्ट्रीय लोकसंख्या आयोग स्थापन करण्यात आला. कधी रे? हा प्रश्न तुम्हाला डायरेक्ट हिट मारू शकते, विचारू शकते. कधी? अकरा मे दोन हजार ला राष्ट्रीय लोकसंख्या आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. आणि या राष्ट्रीय लोकसंख्या आयोग या म्हणजे जो आयोग आहे याचा अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान असतात. आणि उपाध्यक्ष नियोजन आयोग, नीती आयोग चे उपाध्यक्ष आणि आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री हे उपाध्यक्ष असतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय लोकसंख्या स्थिरीकरण निधी, नॅशनल पॉप्युलेशन हा ना काय म्हणते स्टॅबिलायझेशन फंड, ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बावीस मार्च दोन हजार पाच ला स्थापन झालेली आहे. अध्यक्ष कोण आहेत? आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, उपाध्यक्ष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री असतात. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. वाढत्या जन्मदराची कारणे इथं लक्षात घ्यायचं आहे आणि त्यानंतर मृत्यूदर कमी होण्याचे कारण इथं लक्षात घ्यायचं आहे. जसं वाढत्या जन्मदराची कारणे काय हा ना निरीक्षरता. आता मृत्यूदर कमी होण्याचे कारण काय? वैद्यकीय व आरोग्य सुविधातील सुधारणा, हे आपल्याला इथं सांगता येतात. त्याच्यानंतर विवाहाची सार्वत्रिकता, तर इकडे प्रस्तुती दरम्यान माता मृत्यूदर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. विवाहाचं वय, ओके, तर इकडे बाल मृत्यू दरातील घट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. मुलगाच हवा यालाच प्राधान्य, मोठा प्राधान्य देण्यात येतो आपल्या समाजामध्ये. तर मृत्यूदर कमी होण्याचे कारण काय? साक्षरतेत झालेली वाढ. संयुक्त कुटुंब पद्धती, तर सकस आहार वापर इथं सांगण्यात आलेला आहे. शेतीवरील अवलंबित्व हे सुद्धा, म्हणजे हे प्रश्न तुम्हाला कंबाईनला सुद्धा विचारले जातात, हे लक्षात घ्या, हे खूप महत्वाचे आहेत. हा, आणि इथं मृत्यूदर कमी होण्याचे कारणे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. ओके, त्यानंतर दारिद्र्य हा खूप मोठा प्रश्न आहे आपल्या भारतातला. ठीक आहे, तर वाढत्या जन्मदराची कारणे म्हणजे दारिद्र्य. तर इतर घटकमध्ये आपण जर विचार केला, शिक्षण, सामाजिक सुधारणा, वाढते शहरीकरण, राहणीमानात झालेले सुधारणा, जनजागृती मोहीम यामुळे लोकसंख्यामध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे, हे आपल्याला इथं बघायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे कुटुंब कल्याण कार्यक्रमाचे अज्ञान सुद्धा इथं देण्यात आलेले आहेत. पण आता आपण बघणार आहोत की लोकसंख्या कुठे जास्त आहे. आपण बघत आहोत दोन हजार अकरा नुसार, दोन हजार अकरा नुसार लोकसंख्या कुठे जास्त होती, कुठे कमी होती, हे सगळे इथं इन्फॉर्मेशन आपण घेत आहोत. सर्वात जास्त लोकसंख्या असणारे जिल्हे कोणते आहेत रे? तर ठाणे, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, नागपूर हे पाच जिल्हे आपल्या इथं लक्षात ठेवायचे आहेत. आता सध्याच्या स्थितीमध्ये जर विचारला, आता काय चालू आहे दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक लोकसंख्या कुठे आहे?
पुणे. ठीक आहे, कारण ठाणे यासाठी नाही की ठाणे आणि पालघर हा वेगळा झालेला आहे दोन हजार चौदाला, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे ठाणे, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, नागपूर हे सर्वाधिक लोकसंख्या असलेले काय रे जिल्हे आहेत. आणि भारतात सर्वाधिक लोकसंख्या कुठे आहे रे? उत्तर प्रदेशमध्ये आहे. ओके, आणि दुसऱ्या नंबरवर महाराष्ट्र लागतो. ओके, सर्वात कमी लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे, गडचिरोली जिल्ह्यात आहे, हिंगोली जिल्ह्यात आहे, वाशिम आणि भंडारामध्ये आहे. ठीक आहे, आणि भारतामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य म्हणजे सिक्कीम आपल्याला इथं सांगता येते. ओके, त्यानंतर सन दोन हजार एक ते अकरा, ठीक आहे, सन दोन हजार एक ते अकरा मध्ये या दशवार्षिक काळामध्ये महाराष्ट्रात लोकसंख्या वाढीचा दर किती होता रे? पंधरा पॉईंट नव्याण्णव टक्के होता. तर राष्ट्रीय स्तरावर वाढीचा दर किती होता? सतरा पॉईंट चौसष्ट टक्के आहे. भारतीय स्तरापेक्षा महाराष्ट्रात लोकसंख्या वाढीचा दर हा एक पॉईंट पासष्ट टक्क्याने काय झालेला आहे रे? घटलेला आहे, कमी झालेला आहे. ओके, त्यानंतर महाराष्ट्रात लोकसंख्या वाढीचा दर ग्रामीण भागात दहा पॉईंट छत्तीस टक्के, शहरी भागात तेवीस पॉईंट चौसष्ट टक्के. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. डायरेक्ट प्रश्न तुम्हाला विचारू शकते, ग्रामीण भागात किती आहे हा ना लोकसंख्या वाढीचा दर, तर दहा पॉईंट छत्तीस टक्के आणि शहरी भागात तेवीस पॉईंट काय रे चौसष्ट टक्के, म्हणजे शहरी भागात जास्त आहे. ठीक आहे, ग्रामीणपेक्षा. भारतात लोकसंख्या वाढीचा दर एकवीसवा क्रमांक लागतो. भारताचा लोकसंख्या वाढीचा दरात एकवीसवा क्रमांक लागत असतो, इथं लक्षात घ्यायचं. सन एकोणीसशे एक्क्याण्णव दोन हजार एक या दशवार्षिक कालखंडामध्ये लोकसंख्या वाढीचा दर हा बावीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के होता. तर याचा अर्थ लोकसंख्या वाढीचा दर हा सहा पॉईंट चौसष्ट बिंदूंनी कमी झालेला इथं आपल्याला लक्षात घ्यायचा. ओके, त्यानंतर सर्वात जास्त दशवार्षिक लोकसंख्या वाढीचे जिल्हे दर हा ना ते आपण इथं बघूयात. ठाणे आहे छत्तीस पॉईंट एक टक्के, ठीक आहे, पुणे आहे तीस पॉईंट सदतीस टक्के, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर सत्तावीस पॉईंट आठ टक्के, नंदुरबार आहे पंचवीस पॉईंट पाच टक्के, नाशिक आहे तेवीस टक्के. ठीक आहे, तर भारतामध्ये सर्वाधिक हा ना दशवार्षिक लोकसंख्या वाढीचा दर मेघालय राज्यामध्ये आहे सत्तावीस पॉईंट ब्याऐंशी टक्के. तर इकडे सर्वात कमी दर असलेले जिल्हे कोणते रे? मुंबई शहर सात पॉईंट छप्पन्न टक्के, रत्नागिरी चार पॉईंट आठ टक्के, सिंधुदुर्ग दोन पॉईंट दोन टक्के, वर्धा हा पाच पॉईंट सतरा टक्के, भंडारा पाच पॉईंट सहा टक्के. ठीक आहे, हे मायनस मध्ये आहेत हा. मुंबई शहर मायनस मध्ये आहे, रत्नागिरी मायनस मध्ये आहे, सिंधुदुर्ग पण मायनस मध्ये आहे. ठीक आहे, तर सर्वात कमी नागालँड राज्य आहे जे शून्य पॉईंट पाच टक्के आहे, मायनस मध्ये आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सर्वात जास्त लोकसंख्या वाढीचा दर हा ना, तर बघा दादरा नगर हवेली म्हणजे हे काय रे केंद्रशासित प्रदेश आहे, पंचावन्न पॉईंट पाच टक्के आहे. दमन दीव त्रेपन्न पॉईंट चौपन्न टक्के, मेघालय सत्तावीस पॉईंट ब्याऐंशी टक्के. हा राज्य आहे. हे दोन काय रे केंद्रशासित प्रदेश आहे. ओके, तर सर्वात कमी लोकसंख्या वाढीचा दर ठीक आहे, सर्वात कमी लोकसंख्या वाढीचा दर नागालँड, केरळ आणि गोव्यामध्ये आहे. ठीक आहे, हे मायनस मध्ये आहे बघा, शून्य पॉईंट अठ्ठावन्न टक्के. सर्वात जास्त लोकसंख्या भारतामध्ये जर विचार केला तर ते उत्तर प्रदेशमध्ये आहे, एकोणीस पॉईंट अठ्ठावन्न कोटी म्हणजे सोळा पॉईंट पाच टक्के आणि महाराष्ट्रात अकरा पॉईंट चोवीस कोटी तर नऊ पॉईंट एकोणतीस टक्के आपल्याला इथं सांगता येतात. बिहार हा तिसऱ्या क्रमांकाचा राज्य आहे लोकसंख्या वाढीसाठी, तर दहा पॉईंट एक्केचाळीस कोटी आठ पॉईंट सात टक्के इथं आपल्याला सांगता येतात. सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर सर्वात कमी लोकसंख्या हे लक्षद्वीपमध्ये आहे, चौसष्ट पॉईंट चौसष्ट हजार चारशे त्र्याहत्तर. दमन दीव दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे त्रेसष्ट त्रेचाळीस, दादरा नगर हवेली तीन लाख त्रेचाळीस हजार सातशे नऊ. तर आपल्याला इथं बघायचं आहे की सर्वाधिक लोकसंख्या वाढीचा दर भारतामध्ये, ठीक आहे, सॉरी सर्वात कमी लोकसंख्या वाढीचा दर हा मेघालयमध्ये आहे. ठीक आहे, सर्वाधिक आणि सर्वात जास्त लोकसंख्या उत्तर प्रदेश, सर्वात कमी लोकसंख्या सिक्कीममध्ये आपल्याला इथं सांगता येतं. ठीक आहे, चला पुढे जायचं आपल्याला. हे लेक्चर पुन्हा पुन्हा बघितल्यावर तुम्हाला सगळं समजू येईल. ओके, महाराष्ट्रातील घनता आपण इथं बघणार आहोत. घनता दर चौरस किलोमीटर मागे असणाऱ्या सरासरी लोकसंख्येचे प्रमाण म्हणजे लोकसंख्या घनता. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रामध्ये तीनशे पासष्ट घनता आहे. ठीक आहे, महाराष्ट्राचे किती आहे? तीनशे पासष्ट. हा प्रश्न वारंवार विचारला जातो, पोलीस भरती असेल, कंबाईन असेल, एमपीएससी असेल, सगळ्या परीक्षेला विचारलं जातं. ठीक आहे, इव्हन सरळ सेवेला सुद्धा विचारलं जातं. भारत भारताची किती आहे रे? तीनशे ब्याऐंशी आहे. ठीक आहे, दोन हजार एक मध्ये दोनशे तीनशे पंचवीस होती, सत्तावन्न बिंदूची वाढ झालेली आपल्याला दिसते. ओके, राष्ट्रीय स्तरापेक्षा महाराष्ट्राची घनता ही सतरा बिंदूंनी कमी झालेली आहे. ओके, त्यानंतर दोन हजार एक ला महाराष्ट्राची घनता तीनशे पंधरा होती, आता किती आहे? तीनशे पासष्ट आहे. याचा अर्थ दस वार्षिक कालखंडात लोकसंख्येच्या हा ना घनतेमध्ये पन्नास बिंदूंनी वाढ झालेली आपल्याला दिसतं. महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्येची घनता हे मुंबई उपनगरची आहे, लक्षात ठेवायचं रे, I am P आहे हा. ओके, तर दोन हजार नऊशे ऐंशी दर चौरस किलोमीटर आपल्याला इथं सांगता येतं. तर महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या घनता गडचिरोलीची आहे, चौऱ्याहत्तर दर चौरस किलोमीटर. दोन हजार एकवीसच्या, ठीक आहे, सॉरी दोन हजार वीसच्या पेपरला हे गडचिरोली जिल्ह्यावर प्रश्न आलेला आहे कंबाईन परीक्षेला, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच जिल्हे बघा, लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच जिल्हे. ठीक आहे, मुंबई उपनगर, ओके, मुंबई शहर, ठाणे, पुणे, कोल्हापूर, हे लक्षात ठेवायचं. ओके, त्याच्यानंतर लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच जिल्हे, ठीक आहे, गडचिरोली हा ना, म्हणजे यामध्ये आपल्याला सांगता येईल कमीमध्ये हा गडचिरोली, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, रत्नागिरी आणि यवतमाळ. भारताचा विचार केला तर बिहार आहे सर्वाधिक, ठीक आहे, घनतेनुसार मोठा राज्य. त्याच्यानंतर पश्चिम बंगाल आहे, तर सर्वात कमी अरुणाचल प्रदेश आपल्याला सांगता येते सतराच आहे. ठीक आहे, पुढे लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच राज्य हे आहेत बिहार, पश्चिम बंगाल, केरळ, उत्तर प्रदेश, हरियाणा. ठीक आहे, भारतामध्ये बिहार. ओके, त्याच्यानंतर लोकसंख्येच्या घनतेनुसार शेवटचे कमी राज्य, हा ना, घनता कमी आहे ज्या राज्यांची, ते म्हणजे अरुणाचल प्रदेश, अंदमान निकोबार, इथं केंद्रशासित प्रदेश झालं, मिझोराम, सिक्कीम, मणिपूर, अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आता आपण लिंग गुणोत्तर बघणार आहोत. महाराष्ट्राचा लिंग गुणोत्तर किती आहे? नऊशे एकोणतीस. ओके, दोन हजार एक ते दोन हजार म्हणजे दोन हजार एक मध्ये आपण विचार केला तर नऊशे बावीस होता, आता वाढलेला आहे. भारताची नऊशे त्रेचाळीस लिंग गुणोत्तर आहे. ठीक आहे, भारतीय स्तरावर महाराष्ट्राचा लिंग गुणोत्तर मध्ये बावीसवा क्रमांक लागतो. तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर हा नऊशे बावन्न आहे, तर महाराष्ट्रातील शहरी भागातील लिंग गुणोत्तर काय रे नऊशे तीन आहे. ठीक आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त रत्नागिरी जिल्ह्यात आहेत पुरुषांचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर इथं झालेले आपल्याला सांगता येतं. ओके, पुढे फॅक्च्युअल आहे सगळं, हे पाठांतर केल्याशिवाय गत्यंतर नाही. सर्वात जास्त लिंग गुणोत्तर जिल्हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, सातारा, भंडारा. हा, त्याला एक ट्रिक्स आहे, कोणती? र सी गोता. र म्हणजे रत्नागिरी, सी म्हणजे सिंधुदुर्ग, गो म्हणजे गोंदिया, ता म्हणजे सातारा. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर सर्वात कमी लिंग गुणोत्तर जिल्हे मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे आणि बीड आहे. ठीक आहे, बघा इकडचे लिंग गुणोत्तर कमी आणि इकडचे हा ना भंडारा, गोंदिया, बघा ना गोंदिया असेल, भंडारा, सातारा असेल नाही, या ठिकाणचे लिंग गुणोत्तर जास्त आहेत, म्हणजे इकडे शहाणे लोक राहतात. ओके, सर्वात जास्त लिंग गुणोत्तर जिल्हे केरळमध्ये आहे, हा ना, पुदुचेरी, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि मणिपूरमध्ये. ठीक आहे, तर सर्वात कमी लिंग गुणोत्तर हरियाणा, जम्मू काश्मीर आणि सिक्कीम मध्ये आहे. भारताचा विचार केला तर केरळ आपल्याला सांगता येते आणि सर्वात कमी हरियाणामध्ये. ओके, पुढे बालिका व बालक लिंग गुणोत्तर. ठीक आहे, बघा महाराष्ट्रात नऊशे चौऱ्याऐंशी आहे, सॉरी आठशे चौऱ्याण्णव आहे, तर भारतात नऊशे एकोणीस आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं, म्हणजे दोन हजार एक आणि दोन हजार अकरा यामधील फरक एकोणीसचा आहे, हे लक्षात ठेवायचं. बाल लिंग गुणोत्तर म्हणजे आपल्याला इथं सांगता येतात की गडचिरोली जिल्हा हे नऊशे एकसष्ट आहे, गोंदिया नऊशे छप्पन्न आहे, चंद्रपूर नऊशे त्रेपन्न आहे, तर भंडारा नऊशे पन्नास आहे. तर सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर बीड, जळगाव, अहमदनगर, औरंगाबाद आणि कोल्हापूर जिल्ह्यात आपल्याला इथं सांगता येते. ओके, त्याच्यानंतर बालिका व बालक लिंग गुणोत्तर सर्वात जास्त बालकांची संख्या उत्तर प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे, दोन पॉईंट नऊ कोटी, तर बिहारमध्ये सुद्धा दोन पॉईंट नऊ कोटी, महाराष्ट्रामध्ये एक पॉईंट अठ्ठावीस कोटी, तर भारतामध्ये नऊशे एकोण एकोणीस आपल्याला इथं सांगता येतात. ठीक आहे, दोन हजार एक मध्ये नऊशे सत्तावीस होतं, म्हणजे कमी झालेलं आहे.
बाल लिंग गुणोत्तर सर्वात जास्त कुठे आहे भारतात? अरुणाचल प्रदेश नऊशे बहात्तर, मेघालयमध्ये नऊशे सत्तर, मिझोराममध्ये नऊशे सत्तर, अंदमान निकोबारमध्ये नऊशे चौ अडुसष्ट, पुदुचेरीमध्ये नऊशे सदुसष्ट. सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर हरियाणामध्ये आठशे चौतीस आहे, पंजाबमध्ये आठशे शेहेचाळीस आहे, जम्मू काश्मीरमध्ये आठशे बासष्ट आहे, दिल्लीमध्ये आठशे सहासष्ट आहे, चंदीगडमध्ये आठशे ऐंशी आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर साक्षरतेचा विचार केला तर ब्याऐंशी पॉईंट चौतीस टक्के आपल्या इथे सांगता येतं शहरी साक्षरता, आणि साक्षरता एकूण ब्याऐंशी पॉईंट चौतीस आहे आणि शहरी साक्षरता हे अठ्ठ्याऐंशी पॉईंट झिरो नऊ टक्के आहे, तर ग्रामीण साक्षरता हे सत्याहत्तर पॉईंट नऊ टक्के आपल्या इथे सांगता येते. पुरुष साक्षरतेचा विचार केला तर अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के सांगता येते आणि स्त्रियांची साक्षरता हे पंच्याहत्तर पॉईंट नव्वद टक्के सांगता येतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर साक्षरतेनुसार पहिले पाच जिल्हे बघा महाराष्ट्रातील: मुंबई उपनगर, मुंबई शहर, नागपूर, अकोला, अमरावती. ठीक आहे. त्याच्यानंतर सर्वात कमी साक्षरताचे जिल्हे नंदुरबार, जालना, धुळे, परभणी, गडचिरोली. ओके. त्याच्यानंतर साक्षरता, एकूण साक्षरता किती आहे? चौसष्ट चौऱ्याहत्तर पॉईंट शून्य चार टक्के. तर शहरी साक्षरता चौसष्ट पॉईंट एक टक्के, तर ग्रामीण साक्षरता हे सदुसष्ट पॉईंट आठ टक्के सांगता येतं. दोन हजार एक चा विचार केला तर चौसष्ट पॉईंट अठरा टक्के एकूण होता, तर पुरुषांची साक्षरता हे ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के, तर स्त्री साक्षरता पंचेचाळीस पासष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के. साक्षरतेनुसार पहिले पाच राज्याचा विचार केला आपण तर केरळ चौऱ्याण्णव टक्के, लक्षद्वीप एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के, मिझोरम एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, गोवा अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के, त्रिपुरा सत्याऐंशी पॉईंट बावीस टक्के. सर्वात कमी साक्षरता असलेले राज्य बिहार, अरुणाचल प्रदेश, राजस्थान, झारखंड आणि आंध्र प्रदेश हे आपल्याला सांगता येतं. शहरी लोकसंख्येचे प्रमाण विचार केला, ठीक आहे, महाराष्ट्रात तर एकतीस पॉईंट चौदा टक्के सांगता येतं आणि ग्रामीण लोकसंख्या हे चौसष्ट पॉईंट शहाऐंशी टक्के. ठीक आहे, हे लक्ष अडुसष्ट पॉईंट शहाऐंशी टक्के. ठीक आहे. सर्वाधिक शहरी लोकसंख्या महाराष्ट्र, उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला सांगता येते. सर्वात ग्रामीण लोकसंख्या हे उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये सांगता येते. राज्याचा विचार केला तर गोव्यामध्ये, मिझोराममध्ये तर प्रमाण म्हणजे प्रमाण आहे राज्य प्रमाण, तर हिमाचल प्रदेश आणि बिहारमध्ये. ओके, पुढे एवढं आपल्याला महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये आपल्याला बघितलेले आहे, भारतातील लोकसंख्या. ठीक आहे, थांबूयात आता आपण.
Yeah.